Power house.
అదేంటే పవర్ హౌస్ కనెక్ట్ నీకు వాడికి?
मी अ, राम शिंदे. अ, मी कल्याणी टेक्नोफोर्ज कंपनीमध्ये प्रोडक्शन हेड आहे आणि गेले सहा वर्षापासून मी रानमळा हॉटेलला जेवायला येतो विथ फॅमिली आणि मित्रपरिवार. अ, हे जे होले बंधू आहे दोन्ही, हे खूप अ, मेहनती आणि कष्टाळू आहे आणि स्वतः किचनमध्ये ड्राईव्ह करतात आणि बारीक सारीक गोष्टीवर आहे ना लक्ष ठेवतात आणि त्याचंच हे फळ आहे की हॉटेलमध्ये खूप गर्दी पण असते आणि बारामतीमध्ये नॉनव्हेजसाठी तर फेमसच आहे हॉटेल. आम्ही पण येतो तर अवश्य तुम्ही पण एक जा एक वेळा रानमळ्याला अवश्य भेट द्या आणि अं, जेवणाचा आनंद घ्या. Thank you.